नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांच्यासाठी आला आहे. नेमकी जी आर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेटेड जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात आणि संपूर्ण जी आर हा काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जिल्हा ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही जिल्ह्यातील ग्रामीण व आदिवासी भागातील जे काही अस्थायी पदे जी काही असणार आहेत त्यांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्याबाबत. म्हणजेच की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई जे काही आता सध्या कार्यरत आहेत त्यांचे जे काही अस्थायी पदे आहेत ते यापुढेही चालू ठेवण्याबाबतचा जो काय आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा आलेला जी आर म्हणजे शासन निर्णय आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्ही हा जो काही जी आर आहे शासन निर्णय हा हा शेवटपर्यंत पाहा, तेव्हा तुम्हाला कळेल की हा जो काही जी आर आहे तो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी आहे. नाहीतर कोणी कोणी काय कमेंट करता माहिती का, मध्येतच अर्धाच व्हिडिओ पाहता आणि म्हणतात की हा जो काही जी आर आहे तो अंगणवाडीचा नाही आहे, अंगणवाडी सेविका ताईंसाठीचा नाही आहे, हा वेगळाच जी आर आहे, तुम्ही लोकांना फसवता असं तसं तसं काही करत नाही आपण, कारण की आपल्या चॅनलवर फक्त आपण जे काही आपले ऑफिशियल जी आर जे काही असतात तेच आपण अपलोड हे करत असतो. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊयात. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा आलेला जी आर आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की अकरा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा. चला तर मित्रांनो, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील चारशे एकोण एकोणपन्नास ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील चार हजार नऊशे एक्केचाळीस अस्थायी पदे आणि शासन निर्णय दिनांक पाच नऊ दोन हजार चौदा रोजी अन्वये तेहतीस जिल्हा कक्षातील एकशे एकवीस नियमित अस्थायी पदे तसेच पालघर जिल्ह्याअंतर्गत जिल्हा परिषदेकरिता महिला व बालविकास विभागाशी संबंधित दहा पदे आणि अतिरिक्त ठरत असलेले परंतु पुढे चालू ठेवणे आवश्यक असलेली एकशे सदुसष्ट अस्थायी पदे अशी एकूण पाच हजार तीनशे एकोणचाळीस अस्थायी पदे तसेच एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेले सत्याहत्तर हजार आठशे शहाऐंशी अंगणवाड्यातील सत्याहत्तर हजार आठशे शहाऐंशी अंगणवाडी सेविका व सत्याहत्तर हजार आठशे शहाऐंशी अंगणवाडी मदतनीस व बारा हजार आठशे एक मिनी अंगणवाडी सेविका यांची एकूण सोळा लाख आठ हजार पाचशे त्र्याहत्तर मानधनी पदे असे एकूण पाच हजार तीनशे एकोणचाळीस प्लस सोळा लाख आठ हजार पाचशे त्र्याहत्तर बरोबर सतरा लाख तीन हजार नऊशे बारा या पदांची दिनांक एक नऊ दोन हजार तेवीस ते एकोणतीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्यास दिनांक सहा दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये मुदतवाढ देण्यात आली होती. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सत्याहत्तर हजार आठशे शहाऐंशी अंगणवाड्यामधील जे काही एकूण अंगणवाडी सेविका आहे सत्याहत्तर हजार आठशे शहाऐंशी सेविका व सत्याहत्तर हजार आठशे शहाऐंशी मदतनीस आणि बारा हजार आठशे एक असे मिनी अंगणवाडी सेविका असे जे काही एकूण सोळा लाख आठ हजार पाचशे त्र्याहत्तर मानधनी पदे जे काही होते त्यांना सहा दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये मुदतवाढ ही देण्यात आलेली होती. आता यापुढे काय सांगितले आहे तेही आपण पाहूयात. मित्रांनो, याबद्दलची जर का तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे एम एच जी आर म्हणून, तेथून तुम्ही डायरेक्टली जाऊन याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, प्रस्तावना आणखी आपली बाकी आहे ती सर्व आपण जाणून घेऊयात. वित्त विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक चार येथील दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये सर्व प्रशासकीय विभागांच्या व त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. सदरहू पदे सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ रिक्त नाहीत असे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी संदर्भाधीन क्रमांक नऊ येथील दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसच्या पत्रकान्वये प्रमाणित केले आहेत. त्यानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील चारशे एकोणपन्नास ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अस्थायी पदे केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आकृतीबंधाच्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत तेहतीस जिल्हा कक्षातील नियमित अस्थायी पदे पालघर जिल्ह्याअंतर्गत जिल्हा परिषदेकरिता महिला व बालविकास विभागाशी संबंधित अस्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेली परंतु पुढे चालू ठेवणे आवश्यक असलेली अस्थायी पदे तसेच एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदांना मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई व मिनी अंगणवाडी सेविकाताई, त्याचबरोबर जे काही तेहतीस जिल्हा कक्षातील नियमित अस्थायी पदे व आणि महिला व बालविकास विभागातील अस्थायी पदे यांचे जी काही होती ती पदांना मुदतवाढ देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो आता आपण सर्व समजून घेऊयात.
शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील चारशे एकोणपन्नास ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील पाच हजार चारशे त्रेपन्न अस्थायी पदे आणि शासन निर्णय दिनांक पाच नऊ दोन हजार चौदा अन्वये चौतीस जिल्हा कक्षातील दोनशे तीस नियमित अस्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेली परंतु पुढे चालू ठेवणे आवश्यक असलेली एकशे सदुसष्ट अस्थायी पदे अशी एकूण पाच हजार आठशे पन्नास अस्थायी पदे तसेच एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या नव्वद हजार सहाशे सत्त्याऐंशी अंगणवाड्यातील नव्वद हजार सहाशे सत्त्याऐंशी अंगणवाडी सेविका व नव्वद हजार सहाशे सत्त्याऐंशी अंगणवाडी मदतनीस अशी एकूण अठरा लाख तेरा हजार चौऱ्याहत्तर मानधनी पदे असे एकूण पाच हजार आठशे पन्नास प्लस आठ अठरा लाख तेरा हजार चौऱ्याहत्तर असे एकूण अठरा लाख सात हजार दोनशे चोवीस या पदांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्यास या शासन निर्णयाद्वारे मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही एकूण पदे आहेत ती म्हणजे की आ पाच हजार आठशे पन्नास अस्थायी पदे, त्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अशी एकूण यांची जी काही पदे आहेत ती म्हणजे की अठरा लाख तेरा हजार चौऱ्याहत्तर पदे अशी दोन दोघांची टोटल मिळून जी काही पदे होणार आहेत ती म्हणजे की अठरा लाख सात हजार दोनशे चोवीस या पदांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत ही जी काही असणार आहे ती मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. सदरचा शासन निर्णय हा वित्त विभागाच्या शासन निर्णय क्रमांक प द नि दोन हजार सोळा ऑब्लिक प्रत क्रमांक आठ ऑब्लिक सोळा ऑब्लिक आ पु क दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस अन्वये प्रशासकीय विभागांना प्रदान केलेल्या अधिकारानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून दिला आहे. तसंच मित्रांनो, तुम्हाला जर का याबद्दलची पी डी एफ ही जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथे मी हा जो काही जी आर आहे तो अपलोड हा केला आहे, तेथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. आणि ज्यांना कुणाला असं वाटत असेल की हा जो काही जी आर आहे तो म्हणजे की चुकीचा आहे किंवा ज म्हणजे जुना आहे, त्यांनी आपली जी काही महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे तिथे जाऊन ते क्रॉस चेक हे करू शकता. कारण की असतात काही जण अति हुशार की ते म्हणतात की जुने व्हिडिओ टाकतात, कमेंटमध्ये काहीच्या काही कमेंट करतात, बाकीच्यांनाही निगेटिव्ह करतात. हे त्यांच्यासाठी ही जी काही लिंक आहे ऑफिशियल वेबसाईट वेबसाईट जी काही आप आहे आपली महाराष्ट्र शासनाची, तेथे जाऊन ते लिंक आणि जी आर हा डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.